तर पाकिस्तानच्या एकूणच निवडणुकांचं आणि त्यानंतर लागलेल्या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर. शैलेंद्रजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. आपण बघितलं पाकिस्तानच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या आधीपासूनच, जेव्हापासून प्रचार झाला, प्रचारानंतर निवडणुका पार पडल्या, निवडणुका पार पडत असताना सुद्धा मोठा गोंधळ झाला. आपण बघितलं अनेक ठिकाणी हिंसा झाली होती. त्याआधी सुद्धा पाकिस्तानमध्ये इम्रान समर्थकांना अनेक वेळा मारझोड करण्याचे प्रकारही आपण बघितले, समोर आले होते. आणि आता निवडणुकांनंतर जाणीवपूर्वक इम्रान खान याला बाजूला ठेवलेलं जात आहे. दरम्यान या पाकड्यांचं नक्की चाललंय काय?
मला असं वाटतं की सार्वत्रिक निवडणुका झालेल्या आहेत, कोणत्याही पक्षाला तिथं क्लिअर कट मेजॉरिटी मिळालेली नाहीये. पाकिस्तानमध्ये कोएलिशन गव्हर्नमेंट, युती सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, परंतु याच्यातनं काही स्पष्ट प्रवाह हे आपल्याला दिसून येतात. सर्वात महत्वाचं म्हणजे इम्रान खान यांना निवडणुकीच्या पूर्वीच त्यांचे आणि लष्कराचं पटलं नाही म्हणून त्यांना बाजूला ठेवलं गेलं, त्यांना तुरुंगात टाकलं गेलं, त्यांच्या पक्षाचं चिन्ह जे आहे ते गोठवलं गेलं आणि पूर्णपणे इम्रान खान आणि त्यांच्या तहरीक या पक्षाला पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न झाला. असं असतानाही म्हणजे लष्कराचं समर्थन यावेळेला पूर्णपणे नवाज शरीफ यांच्याकडे असताना देखील नवाज शरीफ यांना पूर्ण बहुमत मिळू शकलेलं नाहीये. त्यामुळे यातनं एक गोष्ट ही स्पष्ट होती आहे की पाकिस्तानची जनता जी आहे ही लष्कराच्या बरोबर नाही आहे, हे यातनं स्पष्ट होत आहे. मात्र एकूणच परिस्थिती जी आहे, जी अस्थिरता, राजकीय अस्थिरता जी दिसून येते आहे, ही कमालीची चिंताजनक अशा प्रकारची राजकीय अस्थिरता आहे. यातनं युती सरकार हे स्थापन झालं तरी देखील ते अत्यंत कमकुवत असणार आहे आणि हे जे युती सरकार आहे याला जनतेचं मॅन्डेट जे आहे ते अजिबात नसेल आणि त्यामुळे तिथं जे पारंपरिकदृष्ट्या तीन प्रभावी गट आहेत पाकिस्तानच्या राजकारणामध्ये, सत्ताकारणामध्ये, एक तर तिथल्या दहशतवादी संघटना आहेत, दुसरं तिथं धार्मिक मूलतत्ववादी गट आहेत आणि तिसरा जो महत्वाचा गट आहे तो म्हणजे लष्कर. तर हे जे तीन गट आहेत, खरं तर सत्ता केंद्र ही ह्या गटांच्याच हातामध्ये आहेत आणि येत्या काळामध्ये तुम्हाला हे तिन्ही गट जे आहेत ते प्रभावी बनताना दिसतील, कारण शासन हे अत्यंत कमकुवत असेल. त्यामुळे येता काळ हा भारतासाठीच नाही तर संपूर्ण जगासाठी चिंताजनक असणार आहे, कारण पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहेत आणि ह्या अण्वस्त्रांना जर संरक्षण द्यायचं असेल तर तिथं स्ट्रॉंग गव्हर्नमेंट असणं गरजेचं आहे आणि ते नसेल तर मात्र दहशतवादी संघटना आणि लष्कराचं फावलं जाणार आहे आणि जगाच्या चिंता वाढणार आहे.
जी, याचाच अर्थ असा होतो दळणकरजी की तिथे अस्थिर सरकार जर निर्माण झालं तर याचा मोठा परिणाम भारतावरही होऊ शकतो आणि अर्थात वाईट परिणाम, कारण की जर तिथे अस्थिर सरकार असेल तर याचा वाईट परिणाम भारताला सामोरं जाऊ शकतो. नक्की कशा पद्धतीने हे सगळं तुम्ही समजावून सांगाल प्रेक्षकांना?
मला असं वाटतं की एकूणच भारताचे जे शेजारी देश आहेत त्या शेजारी देशांमध्ये ज्या ज्या वेळेला अस्थिरता असते, विशेष करून राजकीय अस्थिरता असते, आर्थिकदृष्ट्या त्यांच्या समस्या असतात, त्याचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हे भारतावरती नक्कीच होत असतात. आता ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये एखादं युती सरकार येईल, ते पण अत्यंत कमकुवत असेल, लष्कराच्या आणि दहशतवादी संघटना आणि धार्मिक मूलतत्ववादी संघटनांच्या प्रभावाखाली असेल, स्वाभाविकपणे आपण बघेल की जो LOC आहे त्या LOC आणि इंटरनॅशनल बॉर्डरवरती भारत आणि पाकिस्तानच्या दहशतवादी ज्या कारवाया आहेत, क्रॉस बॉर्डर टेररिझमच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या येत्या काळामध्ये नक्कीच वाढणार आहेत, कारण ते गट जे आहेत ते अत्यंत प्रभावी हे बनलेले असतील.
जी
भारताची पाकिस्तानच्या संदर्भातली भूमिका जी आहे, विशेष करून चर्चेच्या बाबतीमधली, ही स्पष्टपणे आहे. आपण सांगतो आहोत की टॉक्स आणि टेरर हे एकाच वेळेला जाणार नाहीत. एक तर तुम्ही दहशतवादांना समर्थन देणं थांबवलं पाहिजे, तरच आम्ही चर्चेसाठी तयार राहू. परंतु पाकिस्तान हा पूर्णपणे लष्कराच्या ताब्यात असल्यामुळे अप्रत्यक्षपणे तो पुन्हा एकदा अशा स्वरूपाने दहशतवादी कृत्य थांबवेल असं मला वाटत नाही.
जी
त्यामुळे चर्चेला मुहूर्त लागेल असं सध्या तरी दिसून येत नाही.
जी जी यावेळेस आपण बघितलं की मागचा संपूर्ण इतिहास जर आपण काढला तर पाकिस्तानी लष्कराचा पाकिस्तानच्या सरकारमध्ये आणि एकूणच पाकिस्तानवर खूप मोठा अंमल आहे, त्याच्याशिवाय तिथे पानही हलत नाही. आणि आतापर्यंतचा असा रेकॉर्ड सांगतो की एकाही सरकारनं तिथे 5 वर्षांचा कालावधी पूर्ण केलेला नाही. मात्र आता कुठेतरी आपण जर बघितलं तर इम्रान खान हे जेलमध्ये असूनही त्यांना मोठ्या प्रमाणात समर्थन मिळते आणि निवडणुकांमध्ये याची परिणिती आपण बघितलेलीच आहे. तर आता पाकिस्तानची जनता काही प्रमाणात सजग व्हायला लागलेली आहे असं म्हणायला पाहिजे का?
नाही, नक्कीच आहे. मला असं वाटतं की पाकिस्तानच्या जनतेने आता कॉल घेणं हे अत्यंत गरजेचं राहणार आहे.
जी
याचं कारण असं आहे की इस्लामिक राजवटी ज्या ज्या ठिकाणी होत्या, म्हणजे यापूर्वी आपल्याकडे दोन उदाहरणं आहेत, एक इंडोनेशियाचं उदाहरण आहे, दुसरं बांगलादेशचं उदाहरण आहे. त्या दोन्ही ठिकाणी यापूर्वी लष्करी राजवटी होत्या आणि लष्करी राजवटी असूनही तिथं जनतेने लष्कराच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आणि त्या ठिकाणी आता लोकशाही पद्धतीने निवडून आलेली शासन पद्धती आहे. बांगलादेश त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण आहे. पाकिस्तानच्या नंतर हा तयार झालेला देश आहे 1971 मध्ये. असं असतानाही आज पाकिस्तान आणि बांगलादेशच्या आर्थिक परिस्थितीमध्ये जमीन आसमानचं अंतर आहे.
जी
पाकिस्तान हा पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या कंगाल झालेला आहे, तर बांगलादेशची अर्थव्यवस्था ही प्रगतीपथाकडे चाललेली आहे. हे का घडतं आहे? कारण बांगलादेशच्या जनतेने कॉल घेतला, त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आणि लष्कराला त्याची जागा दाखवली. आता पाकिस्तानच्या जनतेने देखील असा कॉल घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि जोपर्यंत लष्कराला त्याची जागा दाखवली जात नाही तोपर्यंत पाकिस्तान खऱ्या अर्थाने विकासाच्या मार्गावर जाऊ शकत नाही. कारण पाकिस्तानची लोकशाही ही केवळ नावापुरती असणारी लोकशाही आहे, ही अत्यंत तकलादू अशी लोकशाही आहे. लोकशाहीच्या मुखवट्याखाली खरी सत्तासूत्र ही पूर्णपणे लष्कराच्या हातात आहे. लष्कर ठरवतं की कोण पंतप्रधान बनणार आहे, कोणतं शासन प्रस्थापित होणार आहे आणि लष्कराबरोबर त्यांचं पटलं नाही तर त्या पंतप्रधानांचे काय हाल होतात. पाकिस्तानमध्ये एक तर कोणताही पंतप्रधान आपला कार्यकाल पूर्ण केलेला नाहीये, दुसरं ज्यांनी कार्यकाल 2-3 वर्ष जरी पूर्ण केला त्यांना पळून जावं लागलंय, परदेशात राहावं लागलेलं आहे.
जी
नवाज शरीफ देखील परदेशामधून परत आलेले आहेत. एक तर जेलमध्ये टाकणं जाणं, फाशीवर चालवणं जाणं किंवा परदेशामध्ये पळून जाणं, अशा प्रकारची अवस्था होती. मग अशाला लोकशाही कसं म्हणायचं? त्यामुळे पाकिस्तानच्या जनतेला स्पष्ट भूमिका घेणं हे गरजेचं राहणार आहे.
जी, पण पाकिस्तानच्या जनतेमध्ये तितकी ताकद आहे का? कारण की आतापर्यंत आपण बघितलं तर ते जास्तीत जास्त इम्रान समर्थक त्यांना समर्थन करतायत, मात्र पाकिस्तानच्या लष्कराकडनं इम्रान समर्थकांचा छळ जो सुरू आहे तो सुरूच राहिलेला आहे. त्याच्यामुळे सत्ता उलथवून टाकण्याचं, जर इम्रान खान यांच्या विरोधात सत्ता उभी राहिली तर ते उलथवून टाकण्या इतकी ताकद पाकिस्तानच्या नागरिकांकडे असेल का? आणि जर नाही तर पुढे भविष्यात काय घडू शकतं?
नाही, हे शक्य नाहीये. पाकिस्तान ज्या पद्धतीची राजवट या इस्लामिक देशामध्ये आहे त्यामध्ये लष्कराचा दबदबा हा फार पूर्वीपासून आहे आणि जनता ही फार स्पष्टपणे लष्कराच्या विरोधात भूमिका घेते असंही प्रकार नाहीये. आणि इम्रान खानच्या पक्षाचं चिन्ह देखील गोठवलं गेलंय. त्यांचे जे सगळे कार्यकर्ते लढलेले ते इंडिपेंडंट म्हणून लढलेले आहेत. आणि पाकिस्तानमध्ये आता युती सरकार येणार. युती सरकारमध्ये पाकिस्तान मुस्लिम लीग जो नवाज शरीफचा आहे आणि बिलावल भुत्तोंचं जो पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे, या दोघांचं कोएलिशन होईल आणि त्याला MQM असेल किंवा इतर पक्ष जे ते साथ देतील. त्यामुळे पुन्हा तिथं युती सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पुन्हा सत्तासूत्र ही नवाज शरीफ यांच्याकडे जाणार आहे. बिलावल भुत्तोंना परराष्ट्र मंत्री असेल किंवा त्यांचे वडील आसिफ अली झरदारी आहेत, त्यांना राष्ट्रपती बनण्याची संधी मिळू शकते. परंतु पुन्हा एकदा नवाज शरीफ येणार, कारण हा लष्कराचा चॉईस आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे जनता कितीही जरी म्हटली तरी लष्कराचा दबदबा इतका मोठा असल्यामुळे पाकिस्तानमध्ये युती सरकारच येणार, नवाज शरीफ यांच्या नेतृत्वाखालीच येणार. आणि हे युती सरकार किती काळ टिकेल हा मात्र निश्चितपणे आपण वेट अँड वॉच अशा प्रकारचा प्रश्न राहील.
तर इम्रान विरोधात शरीफ आणि भुट्टो आघाडी होईल आणि निवडणुका ज्या झाल्या त्या निवडणुकांचा निकाल फिरवला जाईल. मात्र पाकड्यांचीही भांडणं भारतासाठी तर डोकेदुखी ठरतेच आहे, जसं आपण सांगितलं तसं. पण दक्षिण आशियाच्या एकूणच राजकारणावर या पाक निवडणुकांचा कशा पद्धतीने परिणाम होतोय?
नाही, दक्षिण आशियाच का बरं, एकूण जगाच्या दृष्टिकोनातून जरी आपण विचार केला तरी पाकिस्तान हा बेजबाबदार अण्वस्त्रधारी देश आहे. म्हणजे दोन प्रकारचे देश आपण ज्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत, एक जबाबदार भारतासारखा देश जो आहे हा जबाबदार अण्वस्त्रधारी देश, ज्याला रिस्पॉन्सिबल न्यूक्लिअर पॉवर म्हणून ओळखला जातो, तशा विरुद्ध पाकिस्तान आहे. पाकिस्तानचे अण्वस्त्र हे अजिबात सेफ नाहीयेत. पण पाकिस्तान हा सातत्याने IMF असेल, अमेरिका असेल, सौदी अरेबिया असेल यांच्याकडनं मिळणाऱ्या आर्थिक मदतीवरती सर्व्हाइव्ह करत आलेला देश आहे. आतापर्यंत 23 वेळा IMF चे त्याला बेलआउट पॅकेजेस मिळालेले आहेत. त्यामुळे ते तिथं लोकशाही असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. मात्र हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर अशा प्रकारचं कमकुवत शासन, युती शासन हे पाकिस्तानमध्ये आलं तर पुन्हा एकदा तिथं धार्मिक मूलतत्ववाद आणि धार्मिक मूलतत्ववादाने प्रभावित दहशतवाद हा वाढेल आणि त्याची डोकेदुखी संपूर्ण दक्षिण आशियाला होणार आहे. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की अफगाणिस्तानमध्ये सध्या तालिबान शासन आहे आणि या तालिबान शासनाचा पाकिस्तानमधल्या अनेक दहशतवादी संघटनांशी, जसं लष्कर ए तय्यबा असेल, जैश ए मोहम्मद असेल, यांच्याबरोबर अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे तालिबानची ताकद देखील वाढेल. आणि त्याचप्रमाणे आज श्रीलंकेमध्ये देखील दहशतवाद हा डोकं वर काढतोय, बांगलादेशमध्ये तो प्रकार आहे, मालदीवमध्ये विशेष करून फार कठीण प्रकारे तिथं देखील मोठ्या प्रमाणावरती आयसिस असेल किंवा इतर दहशतवादी संघटना डोकं वर काढतात. ह्या सगळ्यांना समर्थन हे पाकिस्तानकडनं मिळणार आहे. त्यामुळे पाकिस्तान ही डोकेदुखी राहणार आहे येत्या काळामध्ये देखील.
जी, पण या सर्व गोष्टींपासून, पाकिस्तानच्या डोकेदुखीपासून भारताने कसं वाचलं पाहिजे, भारताची रणनीती कशी असली पाहिजे?
भारताने दोन पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा सामना केला पाहिजे. एक तर आपण सीमेवरती अत्यंत दक्ष राहणं गरजेचे, आपण ऑलरेडी आहोत. सीमेवरती आपलं जे फेन्सिंग आहे ते अत्यंत स्ट्रिक्ट आहे, त्यामुळे क्रॉस बॉर्डर टेररिझमच्या ज्या घटना आहेत त्या अत्यंत कमी झालेल्या आहेत. त्यामुळे इव्हन दहशतवादी हल्ल्यांची संख्या जी आहे ती जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे, पण संपूर्ण भारतामध्ये जो यापूर्वी व्हायचा तसा प्रकार आता होत नाही. हा पहिला प्रकार. आणि दुसरं म्हणजे भारताने आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाकिस्तानला आयसोलेट करण्यासाठी, पाकिस्तान हा दहशतवादाला समर्थन देणारा देश आहे, पाकिस्तान दहशतवादांना आर्थिक समर्थन करतो, त्यामुळे अशा स्वरूपाच्या देशाच्या विरुद्ध युनायटेड नेशन असेल, त्याचप्रमाणे अनेक ज्या अशा संघटना आहेत की ज्यांनी पाकिस्तानला यापूर्वी देखील ग्रे लिस्टमध्ये, ब्लॅक लिस्टमध्ये टाकलेलं आहे, अशा स्वरूपाच्या संघटनांच्या विषयी पाकिस्तानच्या विरोधामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताने आवाज उठवणं किंवा लॉबिंग करणं हे तेवढंच महत्वाचं आहे. कारण अशा स्वरूपाचा अस्थिर आणि दहशतवाद आणि धार्मिक मूलतत्ववादाने प्रभावित पाकिस्तान हा भारतासाठीच नाही तर संपूर्ण जगासाठी डोकेदुखी राहणार आहे.
जी जी शैलेंद्र देवळणकरजी, आपण अगदी मोजक्या शब्दात खूप छान पद्धतीने हा संपूर्ण विषय मांडला. धन्यवाद, आपण या चर्चेमध्ये आणि या विश्लेषणामध्ये सहभागी झाला. धन्यवाद.